गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
मोबाईल टॉवरचे साहित्य चोरून विकणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने शनिवारी अटक केली. बाळासाहेब सिद्धराम कांबळे, वयवर्ष बत्तीस, राहणार आर्वीत लातूर, बळीराम रंगनाथ उपाडे, वयवर्ष वीस, राहणार हट्टी लातूर, प्रशांत दिलीप जोगदंड, वयवर्ष पंचवीस, राहणार वाघाला अंबेजोगाई आणि शिवाजी राजू वासुदेव, वयवर्ष छत्तीस, राहणार राधानगरी अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संशयित दोघांनी जरगी, तालुका गगनबावडा येथे उभारण्यात येणाऱ्या नवीन मोबाईल टॉवरचे साहित्य चोरले होते. त्यानंतर ते पसार झाले होते. पोलीस अंमलदार अमोल कोळेकर यांना गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली की चोरीचे साहित्य शिवाजी वासुदेव याला विकले आहे. त्यांनी ही माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर एक पथक तैनात करण्यात आले. संशयित दोघे परीख पुलाजवळ येणार असल्याची माहिती मिळताच त्यावेळी पथकाने सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले आहे. या दोघांनी आणखी एका साथीदाराच्या मदतीने साहित्य चोरल्याची कबुली दिली असून तिघा चोरट्यांसह साहित्य विकत घेणाऱ्याली घेणाऱ्यांनाही पोलिसांनी अटक केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.